आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. राष्ट्रवादी काँग्रेस (अजित पवार गट) तर्फे धुळ्यात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष (अजित पवार गट) यांच्या वतीने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखती धुळे शहरात पार पडल्या असून यावेळी माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील उपस्थित होते. महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी पक्षाच्या वतीने प्रभागनिहाय इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात आले होते. त्यानुसार शहरातील विविध प्रभागांमधील इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने मुलाखतीसाठी उपस्थित होते. पक्ष संघटन, स्थानिक कामकाज, सामाजिक योगदान तसेच निवडणूक लढविण्याची तयारी याबाबत उमेदवारांशी सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी माध्यमांशी बोलताना मंत्री अनिल पाटील म्हणाले की, महायुती संदर्भातील अंतिम निर्णय हा पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून घेतला जाईल. वरच्या नेतृत्वाचा जो निर्णय येईल तो आम्हाला पूर्णपणे मान्य असेल. त्या निर्णयानुसारच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आगामी महानगरपालिका निवडणूक लढवेल. या मुलाखतीमुळे पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस (अजित पवार गट) सज्ज झाल्याचे चित्र दिसून येत आहे. THAM MAT Marathi न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आमच्या धुळे महापालिकेच्या संदर्भात आज मुलाखती आम्ही आज या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत आणि त्या मुलाखतीच्या माध्यमातून आज कालपर्यंत आमच्याकडे 240 अर्ज होते दुपारपर्यंत. आता जवळपास 280 उमेदवारी अर्ज आमच्याकडनं घेऊन पण गेलेले आणि भरलेले पण आहेत. आज मुलाखती घेतल्यानंतर उद्या दिवसभरापर्यंत जितकी मुलाखती होतील, काही काळ मी थांबेल, काही काळ आमची एक समिती, ती समितीच्या माध्यमातून त्या मुलाखती चालतील आणि परवापर्यंत उमेदवारांचं चयन करून 29 तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही आमची फिगर क्लिअर करू.
सर, युतीचं काय म्हणणं आहे? युती होणार आहे का नाही?
युतीसाठी आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती चर्चा झाली नाही किंवा अजूनपर्यंत त्या प्रस्तावाला त्यांनी पाहिजे तसा अजून प्रतिसाद दिलेला नाही. त्याच्यामुळे युती करणं हे प्रथम कर्तव्य होतं, त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, पण अजून चर्चा काही झालेली नाही त्याच्यावर.
भाजपाचा आणि शिवसेनेच्या मॅरेथॉन.
असं काही म्हणता येणार नाही, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अनेक वर्षात, बऱ्याच वर्षानंतर होत आहे. त्याच्यामुळे प्रत्येक पक्षामध्ये उमेदवारी मागण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे डावलणे वगैरे असा काही प्रकार नाही. वरती आमची महायुती आहे, महायुतीचा पहिला प्रयत्न असणार आहे, पण कार्यकर्त्यांचा लोंढा एवढा मोठा आहे प्रत्येक पक्षाकडे, त्यामुळेच कदाचित थोडंसं मागे पुढे होऊ शकतं. ती मैत्रीपूर्ण जर का लढवायची वेळ आली तर तसं करावं लागतं.
पण आपल्या नेत्यांकडनं देखील,
ते स्थानिक परिस्थिती, उमेदवारांची मागणी हे जर का बघितलं तर युतीमध्ये लढवणं आमचं प्रथम कर्तव्य आहे, पण अजूनपर्यंत त्याच्यावरती फार काही चर्चा झालेली नाही.
पण आपल्या नेत्या.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.